तर आज आहे दसरा आणि खूप छान आज वातावरण आहे. अजिबात पाऊस नाही आहे, पण रात्री पडून गेला आहे पाऊस, पूर्ण टेरेस भिजलेला आहे आणि मस्त ऊन आलं आहे आज. तर माझी डेलीचं जे रुटीन असतं बाहेरचं ते सगळं आवरलं आहे. आता मस्त आंघोळ वगैरे करून घेते, देवपूजा करते. इथं तोरण लावायचं राहिलंच होतं तर ते तोरणसुद्धा लावून घेते आणि आंब्याची पानं वगैरे लावायची आहेत आज. तर चला, जे काही करेन थोडक्यात तुमच्यासोबतही मी शेअर करेन. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दसरा आणि तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, कामांना तर सुरुवात झालेली आहे. सकाळी पहाटे लवकर उठून रांगोळी वगैरे छान काढली मी. हळदीचं लेपन पण केलेलं आहे उंबरट्याला, कारण संध्याकाळी नको म्हटलं, सकाळीच करूया, दसरा आहे त्याच्यानिमित्त. चहा, कॉफी, नाश्ता सगळं झालेलं आहे, फक्त पसारा आवरायचा राहिला आहे, तर तो मी आत्ता आवरणार आहे. मी बाकी सगळी कामं करून घेतली आणि फक्त आता मला मशीन लावायचं आहे आणि हे सगळं आवरायचं आहे. बाकी माझी सगळी कामं झालेली आहेत. तर चला कामांना सुरुवात करते आणि आज खूप भारी वाटते, खूप प्रसन्न वाटते. तर पूजा छान झाली, उंबरठा पूजन छान झालं, रेशूची अंघोळ तिचं सगळं टायमात आवरून झालं. आज मला बनवायचं आहे नैवेद्यासाठी शिरा, कारण पुरणपोळ्या सासूबाईंनी बनवलेल्या आहेत, त्याच्यामुळे मग मी आता दुसरं काही एक्स्ट्राचं नाही बनवणार. माझी पण इच्छा आहे काहीतरी गोड आज करायची घरात, म्हणून मग मी थोडासा शिरा बनवणार आहे मस्त तुपातला. पहिले हे सगळं आवरून घेते, किचन क्लीन करून घेते आणि मग छान असा तुपातला शिरा बनवते आणि स्वामींना नैवेद्य दाखवते. तर अगदी थोड्या प्रमाणात बनवणार आहे, कारण पुरणपोळ्या पण आहेत आणि मग ते संपणार नाही, त्याच्यामुळे वेस्ट नको व्हायला. सो त्यासाठी तर चला सुरुवात करते कामांना. आता छान अशी रांगोळी काढली. हे तोरण धुवून वगैरे ठेवलं होतं तर ते लावून दिलं आणि आंब्याच्या डहाळ्या लावलेल्या आहेत. मस्त वाटते आज, प्रसन्न वाटते. हे बघा, पसारा इतका सारा आहे जो आवरायचा आहे. ह्या आरती काल कन्यापूजन केलं तर काढल्या होत्या, तर ह्या आता स्वच्छ घासून वगैरे ठेवलेल्या आहेत, तर ह्या वरती ठेवून द्यायच्या आहेत. चला आवरून घेते हे पटकन. तर इथं मी कपडे घडी करून ठेवते. माझं कपाट मी आवरून घेतलेलं आहे, फक्त ग्रेशूचं आणि तिच्या पप्पांचं कपाट आवरायचं आहे. खूप कपडे त्यांचे अस्तव्यस्त पडलेले आहेत आणि ते सगळं मला आवरायचं आहे आता. तर बघू, आवरून झालं तर नक्कीच आवरेन. आता हे यायचा पण टाईम झाला आहे. ग्रेशू खाली गेले, जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे पूर्ण क्लीन करून घेतली आणि आता ग्रेशू खाली गेले तर म्हटलं तेवढ्या वेळामध्ये आता हे येतीलच, अगदी 2 मिनिटात येतील, टाईम झाला आहे त्यांचा. तर मला वाटत नाही हे आज पूर्ण कपाट आवरून होईल. जेवढं होतंय तेवढं तर करून घ्यावं लागेल, कारण ॲटलिस्ट हे मी घडी करून ठेवले तर उद्या मला थोडं काम हलकं होईल म्हणून.
इथं फक्त धुतलेले जे कपडे होते, जे सुकले होते तेच घडी करून ठेवते मी. कपाटातले कपडे काढलेले नव्हते. आवरायचं आहे ग्रेशूच्या पप्पांचं, जसं मी म्हटलं कपाट आणि ग्रेशूचं. तर इथं मी कपडे घडी करत असतानाच हे आले, थोड्याशा यांच्यासोबत गप्पा झाल्या. आल्यानंतर थोडा वेळ ते गप्पा मारत बसतात आणि मग फ्रेश व्हायला जातात. तर नेहमीप्रमाणे ते गप्पा मारत बसले होते, तर मी इथं त्यांच्याशी बोलत होती. असं काम तर चालूच होतं, पण कपाट काय आवरणं झालं नाही आज.
तर आता जेवणं वगैरे आमची मगाशीच झाली. माझ्या आणि ग्रेशूचं किचनवरचं मी सगळं आवरून घेतलं आहे. हे जस्ट आता आले, मी कपडे घडी करत बसलेली आणि हे आले. तर आता ते फ्रेश व्हायला गेलेत. कपडे घडी करून झालेले आहेत माझे. कपाट आवरायचं म्हटलं पण का ते पॉसिबल होणार नाही आता, कारण वेळ झाला आता. परत ह्यांचं जेवण गरम करा, ह्यांना जेवण द्या, ह्या सगळ्यामध्येच वेळ निघून जाईल. तर हे बघू उद्या करेन मी. आणि आजचा दिवस छान गेला. आज आमच्याकडे खंडे असतात, म्हणजे आमच्याकडे वस्तीचे खंडे नसतात. सकाळी पूजवले जातं आणि संध्याकाळी ते उत्तरपूजा केली जाते. ऊस वगैरे यांनी सकाळीच आणून दिले होते. पूजा झाली. मी खालचं शूट घ्यायला थोडंसं विसरली, त्याच्यामुळे ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही. आणि आज तर नैवेद्यामध्ये पुरणपोळी होती, सासूबाईंनीच बनवलं होतं आजचा नैवेद्य. आणि वरती हे बनवलं मी का त्याचं आमटी बनवली पोळीची. तर जेवणं वगैरे छान झाली. आता वेळ झाला आहे, आता हे फ्रेश होऊन आले तर ह्यांना जेवण देईन आणि मग तेच रुटीन आवरायचं सगळं. तर छान होतं एकंदर दिवस. आणि नवरात्र कशी संपली समजलंच नाही यावेळेला. एकतर नवरात्र ज्या दिवशी स्टार्ट झाली त्याच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत ग्रेशूची एक्झाम होती. ग्रेशूची एक्झाम झाल्यानंतर पण 4-5 दिवस तिचं स्कूल कंटिन्यू होतं, त्यामुळे नवरात्रीतले अर्धे दिवस तर स्कूलमध्येच तिच्या मी बिझी होती. त्याच्यात ते समजलं नाही. तब्येत बरी नसल्यामुळे ह्यावेळेला गरबा खेळायला, दांडिया खेळायला गेलो नाही. तर दांडिया खेळतात तर गेलो नाही. मी तर खेळत नाही इथे म्हणा, पण ग्रेशूला मी घेऊन जात होती दरवर्षी. यावर्षी तिलाही मी घेऊन गेली नाही. खूप वाईट वाटतंय खरं तर. आणि मध्ये मध्ये पाऊस होता, त्याच्यामुळे तर खेळणं झालंच नसेल. काय माहिती खेळले की नाही ते पण माहिती नाही मला. मी घरातनं बाहेरच पडली नाही. पण देवांना तेल वगैरे घालायचं जे काही होतं ते, परत कन्यापूजन वगैरे सगळं झालं काल. तर खूप छान वाटलं. आणि फायनली आता दसरा संपलेला आहे आज. तर उद्यापासनं परत अजून एक 4 दिवस ग्रेशूची सुट्टी आहे, त्याच्यानंतर परत तिचं स्कूल चालू होईल, परत तेच रुटीन सगळं. सुट्ट्यांमध्ये जायचं होतं मुंबईला, पण पॉसिबल होत नाही आहे. बघू जमलं तर जाईन, नाही तर मग काय मला वाटत नाही जाता येईल असं. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.